नमस्कार मित्रांनो, होणार आहोत वाईचा गणपती. तर चला, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून वाईची भटकंती दाखवणार आहोत. सातारा जिल्ह्यातील एक अत्यंत टुमदार गाव वाई तेथील अनेक घाट, मंदिरे यामुळे प्रसिद्ध आहेत. प्राचीन काळी विराटनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या गावाला दक्षिणेची काशी म्हणून संबोधले जाते. कृष्णा नदीच्या काठावर वसलेले हे गाव जसे घाट आणि मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे, तसेच चित्रपटांसाठी उत्तम लोकेशन म्हणून नावास आलेले आहे. विश्वकोशाची निर्मिती करणारे लक्ष्मणशास्त्री जोशी यांचे हे गाव आहे. आत्ता आपण मंदिराच्या डाव्या बाजूला असणाऱ्या कृष्णाकाठच्या घाटावरती आहोत आणि घाटापासून मंदिर कसं दिसतं हे आपण पाहत आहोत. मंदिराच्या पाठीमागे छोटी मोठी मंदिरं आहेत. त्यापैकी एक मंदिर म्हणजे कृष्णामाईचं मंदिर. कृष्णामाईच्या मंदिराशेजारी एक महादेवाचं छोटंसं मंदिर आहे. अशी नदीकाठी छोटी मोठी मंदिरं आज आपल्याला पाहायला मिळतात. संत वाहणारी कृष्णा नदी, पुरातन मंदिरं, सुंदर आणि रेखीव कळस, इतकं सुंदर नजारा असेल आणि बाजूला गणपतीचं मंदिर म्हणजे भारून टाकणारं वातावरण. हे आहे वाईचं ग्रामदैवत अर्थात ढोल्या गणपतीचं मंदिर. आणि याच मंदिराच्या बाजूला जे दुसरं मंदिर आहे ते आहे काशी विश्वेश्वर. आज आपण तेही मंदिर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महागणपती मंदिराच्या उत्तरेस काही अंतरावरती हे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. मंदिरात गेल्यानंतर नंदी मंडप, रंगशाळा, अंतरालय व गर्भगृह अशी मंदिराची चार स्वतंत्र दालने आहेत. काशी विश्वेश्वर मंदिरातील आपण आत्ता समोरील नंदी मंडप पाहत आहोत आणि त्या नंदी मंडपामध्ये असणारा सुरेख, रेखीव आणि कोरीव असा नंदी महाराजांची सुबक अशी मूर्ती आता आपल्याला पाहायला मिळत आहे.
नंदी मंडपात असणारा हा नंदी अतिशय देखणा व रुबाबदार आहे. त्याची उंची सव्वा मीटर आणि लांबी पाऊण मीटर आहे, तर त्याच्या पाठीची रुंदी एक मीटर असेल. बैठ्या नंदीची ही उंची, त्यावरून त्याची भव्यता लक्षात येते. या नंदीला गळ्यात माळा, साखळ्या हे अलंकार आहेत. काही त्याच्या पाठीवर झुलं असून त्याला घंटा खोदल्या आहेत. शिवाय तोंडाची मोहरकी आणि पायातील साखळ्या यांचे शिल्पांकन व कारागिरी विलक्षण, लक्षवेधक आणि नजरेत भरण्यासारखी आहे. आत्ता आपण मुख्य मंदिराकडे जाणार आहोत. मुख्य मंदिरामध्ये आल्यानंतर मंदिरामध्ये असणारे हे शिवलिंग आणि मंदिराच्या कमानीवरती असणारे हे नक्षी. गर्भगृहाचे दार अलंकृत असून द्वारशाखेत तीन कुंभ, पुष्पशाखा, प्राणीशाखा, मध्ये कुंभशाखा अशी रचनात्मक आकृतिबद्ध शिल्पे असून दोन्ही बाजूस प्रत्येकी एक प्रमाणबद्ध द्वारपालाची सुबक मूर्ती आहे. गर्भगृहामध्ये उंबरठ्यावर पुढे आलेली दोन कीर्तिमुखे असून गणेशपट्टीत मध्यभागी ललाटबिंबावर सुबक गणेश मूर्तिशिल्प आहे. रंगशिला मंडपात अंधार असून डाव्या उजव्या कानोड्यात अनुक्रमे गणपती व मारुती यांच्या मूर्त्या आहेत. आता आपण पाहणार आहोत सभामंडप. नंदी मंडपाच्या पाठीमागे पूर्वेस प्रशस्त सभामंडप आहे. त्यातील आरसपाणी सोळा स्तंभावर समताल छत असून छताखाली हंड्या, झुमरे लावण्यासाठी छतास लोखंडी हळगे, कड्या, आकडे इत्यादी लावलेले आहेत. मंडपापुढे अगदी पूर्वेस महाद्वार नगारखाना असून नगारखान्याच्या उत्तर दक्षिण दरवाजावर भित्तिचित्रे आहेत. ती कालौघात अस्पष्ट झालेली आहेत. आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून महागणपती मंदिर आणि काशी विश्वेश्वर मंदिर दोन्ही मंदिरे पाहिलेले आहेत. सदर मंदिर हे गणपतराव भिकाजी रास्ते यांनी सतराशे छप्पन सत्तावन्नच्या कालखंडामध्ये हे मंदिर बांधलेले आहे.
आज आपण व्हिडिओमार्फत वाईचा महागणपती आणि काशी विश्वेश्वर अशी दोन मंदिरं पाहिलेली आहेत. अशीच मंदिरे आणि मंदिरांच्या व्हिडिओ. जय भवानी.